महाड विधानसभा मतदारसंघातील पोलादपूर वासीयांचा मेळावा shivsena पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत दादर येथे पार पडला. आमदार भरतशेठ गोगावले यांचे कार्य पाहता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या विरोधात तुल्यबळ असा उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे नसल्याचे बोलले जात आहे. त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील मरगळ आल्याचे बोलले जात आहे. चला तर पाहूया याबाबत आमदार भरतशेठ गोगावले यांचे काय मत आहे ते. व्हिडिओ जर्नलिस्ट सीताराम कळंबेसह जय काकडे, मी चोवीस तास, मुंबई.
तर ज्या वेळेला सत्ता आपल्याकडे आल्यानंतर पहिलं जर महत्त्वाचं काम जर पहिलं महिलांसाठी जर काय केलं असेल तर एस टीमध्ये अर्ध तिकीट, महाराष्ट्रात कुठेही जा तुम्हाला महिलांना अर्ध तिकीट. दुसरी बाब केली त्यांनी की ज्या वेळेला आम्ही ठरवलं की आपल्या गरीब महिला भगिनी मुलींसाठी काय करायचं, त्यांनी लेक लाडली ही योजना सुरू केली. एक लाख एक हजार रुपये जन्मल्यापासून अठरा वर्षाच्या वयामध्ये पदार्पण केलं. जन्मल्यास तिच्या खात्यावर पाच हजार रुपये, पहिलीला गेल्यानंतर सहा हजार रुपये, पाचवीला गेल्यावर सात हजार रुपये आणि अकरावीला गेल्यावर आठ हजार रुपये. आणि सतरा वर्षातून अठरा वर्षामध्ये पदार्पण केलं का तिच्या नावावरती डायरेक्ट पंच्याहत्तर हजार, असे एक लाख एक हजार लेक लाडली ही योजना मुख्यमंत्र्यांनी सुरू केली. आता आम्ही नवीन योजना काय केली की ज्या माझ्या महिला भगिनी आहेत यांना प्रत्येकीला ज्यांचं पिवळं रेशन कार्ड आहे, केसरी रेशन कार्ड आहे आणि ज्याचं अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे, ह्या सगळ्या भगिनींना मग एका घरामध्ये दोघी जणी जरी असल्या, म्हणजे मुलगी आहे तर एकवीस वर्षात उलटून गेलेली आहेत तर तिला पण ती योजना लागू, आणि मग तिची आई असेल किंवा अथवा घरातलं कोण असेल त्यांना प्रत्येकीला दीड हजार रुपये महिन्याला. त्याचबरोबर त्याच मंडळींना वर्षातून तीन सिलेंडर मोफत. या योजनेमध्ये ज्या महिला बसल्या त्यांना तीन सिलेंडर महिन्यातून आपल्या सॉरी वर्षातून तीन सिलेंडर तुम्हाला मोफत. त्यानंतर तुम्हाला या सगळे होत असताना अजून एक आनंदाची गोष्ट आहे, काही अशा कुटुंब आहे की दहावीच्या नंतर मुलीला शिकवावी का ना शिकवावी, शिकवायची उच्च शिक्षण घ्यायचं बोललं तर मग एवढे पैसे, एवढी फी, एवढं डोनेशन आम्ही आणणार कुठून? म्हणून आपल्या सरकारने, आपल्या मुख्यमंत्र्यांनी एक अत्यंत धाडसी निर्णय घेतला. उच्च शिक्षण करायचं असेल ज्या मुलीचं, तिला संपूर्ण शिक्षण फ्री ऑफ चार्जमध्ये, मग तिला B S C, M S C, degree, diploma काही करायचं असेल त्यांना फ्री शिक्षण. परत सांगतो तुम्हाला सगळ्यांना आणि पदाधिकाऱ्यांना, कुठल्या कॉलेजला जर मुलींची फी माहीत, त्यात फक्त नियम आहे आठ लाखाचं उत्पन्न किंवा काय ते फक्त फक्त तपासा. पण त्याच्यानंतर कारण बरेचसे लोक आहे आठ लाखाच्या पुढे उत्पन्न नाहीच आहे कोणाचं, त्याच्या आतमध्येच बसतायत म्हणून. आणि ग्रामीण भागातल्या तर बरेचसे आपली मंडळी आहे, त्यामुळे त्याची काळजी करायची नाही. त्यानंतर जो मुलगा आहे आपला तो एकदा डिग्री डिप्लोमा केला, बारावी केल्यानंतर बारावीमधून पुढे शिक्षण घेत पर्यंत त्याला सहा हजार रुपये, डिप्लोमा केल्यानंतर त्याला अप्रेंटिस घ्यायचे आहे का त्याला आठ हजार रुपये, डिग्रीवाल्याला डिप्लोमा अप्रेंटिस करायचे आहे त्याला दहा हजार रुपये. तुम्हाला ते एक वर्ष, कारण तुम्ही डिग्री केली, डिप्लोमा केला, अप्रेंटिसशिप कुठे केली, आणि अप्रेंटिसशिप जोपर्यंत करत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठेही नोकरी मिळणार नाही आहे. मग तो भार सगळा आपण सरकार उचलतो. काल आता परत पंतप्रधानांनी परवा घोषणा केली की पाच हजार रुपये केंद्राच्या मार्फत पण देण्याचं ठरलं या मुलांना. त्यानंतर मी काल एका कंपनीमध्ये चौकशी केली, बोले शेठ आमच्याकडनं जे काय आम्ही देतो ते आणखी वेगळे देऊया. म्हणजे असं जर सगळं पकडलं तर जवळजवळ वीस एक हजार रुपयाच्या जवळपास ह्या मुलांना महिन्याला एक वर्ष शिक्षण अप्रेंटिसचं घेतपर्यंत पैसे मिळतील असं मला वाटतंय. त्यानंतर जे काय पासष्ट वर्षाच्या वरती आपली मंडळी आहे त्यांना तीर्थयात्रा दर्शन, मुख्यमंत्री तीर्थयात्रा दर्शन कुठल्याही देशामध्ये राज्यामध्ये नाही आहे. ते दर्शन असं आहे, एका माणसाला तीस हजार रुपयापर्यंत आम्ही खर्च करणार, म्हणजे अंतरावरती पकडून. समजा आता तुम्हाला लांब जायचं तर जवळ जाणार असाल पंढरपूर, शिर्डी किंवा काय, तिथं दहा बारा हजार रुपयात पण जाऊन याल, पण शेवट शेवट तीस हजार रुपयापर्यंत. आता मिळतंय सरकारचं तर करा सगळी दर्शन, नाही का? सोडताय कशाला? म्हणजे तुम्हाला जरी चारोधामला जायचं झालं कुठलंही बा बारा ज्योतिर्लिंग असेल, अष्टविनायक असेल, ती सगळी पासष्ट वर्षाच्या वरती तुम्हाला मुख्यमंत्री तीर्थयात्रा दर्शन. आता आम्ही तुम्हाला देवाचे दर्शन घडवतो, तुमचं दर्शन आम्हाला तीन महिन्यांनी घडवा म्हणजे झालं, नाहीतर राहाल कुठं तरी अडकून, ते पण होता कामा नये. त्यानंतर वयोश्री योजना आहे, जे पासष्ट वर्षाच्या वरती वय वयोवृद्ध झालेले आहेत, कोणाला चष्मा लागतो, कोणाला काठी लागते, कोणाला कानातली मशीन लागते, किंवा एखादं काय जास्तीचं असलं तर तो वॉकर लागतो, म्हणजे म्हातारपणाचा आधार त्यांना प्रत्येकाला वर्षाला तीन हजार रुपये. आता ते तुम्ही कसे घ्यायचे काय ते कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी जे असे आपल्या गावागावामध्ये वयोवृद्ध आहेत त्यांना तो लाभ द्या, ते आम्ही सगळी व्यवस्था करतोय. विरोधक आमच्यावरती टीका करतायत की लेक लाडकी बहीण हे जे काय आणलेलं आहे हे नाटक आहे, हे निवडणुकीपुरतं आहे. म्हणजे एक वर्षाचे पूर्ण पैसे आम्ही विकासाला न वापरता सेहेचाळीस हजार कोटी रुपये फक्त आणि फक्त माझ्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपयासाठी आम्ही बाजूला करून ठेवले एक वर्षासाठी. एका घरामध्ये दोघी जणी असल्या तर तीन हजार रुपये मिळतील तुम्हाला, आणि ते कंपल्सरी आले. म्हणजे रक्षाबंधन एकोणीस तारखेला येते, एकोणीस तारखेच्या अगोदर दोन महिन्याचे पैसे आमच्या या भगिनीच्या खात्यामध्ये टाकण्याचा आमचा निर्णय आहे. विरोधक काय बोलू द्या, करतील काय आता, त्यांच्याकडे हाय काय? शरद पवार त्यावेळेला बोलले ह्याच्यात अटी आहेत, हे कशा काय होणार? मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही होतो त्या तिथं, आम्ही बोललो साहेब बरोबर आहे, अटी ज्या काय आहेत, कसलं सर्टिफिकेट, डॉमिन्शियल डॉमिन्शियल सर्टिफिकेट लय अडचण आहे, आणि इतर जे काय दोन तीन अटी होत्या त्या क्षणाला सभागृह चालू होतं, डिक्लेअर करून टाकलं मुख्यमंत्र्यांनी की हे सगळं काही नाही आहे. मग तुम्ही सांगा मुख्यमंत्री कसा असावा. त्यानंतर आम्ही त्यांना काही गोष्टी सांगितल्या, ऑनलाईन फॉर्म कसे होत आहेत, अडचण काय होते, ऑफलाईन काय करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तात्काळ निर्णय, तिथं मागं पुढं पाहणं नाही. ज्या माणसाला खरोखर मनापासून मदत करायची असते तो कधी आडेवेडे घेत नाही. ज्याला मदत करायची नसते तो आडेवेडे घेतो. म्हणून आम्हाला त्यांनी सांगितलं, आम्ही या सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, महिला भगिनींना सांगितलं, आता ही जबाबदारी तुमची आहे. आम्ही प्रत्येक घरी जाऊ शकत नाही. मग आपले शाखा प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, महिला आघाडीच्या असतील, युवा सेनेच्या असतील, यांची जबाबदारी आहे. एकही रुपया कोणाचा फॉर्म भरायला घ्यायचा नाही.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.